तर आज आपण आलोय अभिनेत्री Prajakta Gaikwad हिच्या साखरपुड्याला. खरं तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याची ओळख करून द्यायला मला आवडली असती, पण नाव इतकं स्पेशल आहे ना की आपण तिलाच सांगूया ओळख करून द्या. आत्ता माझ्यासोबत प्राजक्ता आणि तिचा होणारा नवरा आहे. खूप स्वागत तुमच्या दोघांचं Rajshri Marathi.
Thank you, thank you.
So मी नाव नाही घेत त्यांचं सांगितलंय सुरुवातीला, कारण मला हवंय की तू जरा ओळख करून द्यावी. जी काही नावातली कमाल आहे ती आज जरा उलगड प्रेक्षकांसमोर.
हे सगळं खरंच खूप म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी सुद्धा, कारण संभाजी महाराज कायम इथे होते, आहेत आणि राहतील.
हा.
तर तसंच मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात सुद्धा संभाजी महाराज कायम सोबत इथून पुढेही असतील, कारण जे आता होणारे अहो आहेत <laughs> तर त्यांचं नावही महाराजांच्या अनुसरूनच आहे. त्यांचं नाव आहे शंभूराज. सो <laughs> सगळे लोक खूप एक्सायटेड होते की काय नाव आहे, सगळे विचारत होते.
वा. हो हो.
पण खरंच खूप लोकांना असं वाटेल, काहींनी मला असं विचारलं सुद्धा की चेंज केलंय का नाव मुद्दाम वगैरे, पण असं काही नाहीये, ते होऊन गेलं बाय डिफॉल्ट.
हा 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 हा.
<laughs> सो
पण दादा, तुम्हाला कसं वाटतंय आज? म्हणजे साखरपुडा आहे एकतर, आणि ना म्हणजे एक आपण वेगळ्या फील्डमध्ये असतो आणि अचानक एक ग्लॅमरस गोष्ट आपल्या आयुष्यात घेत, राईट? सो आत्ता नेमकी काय फिलिंग आहे सांगा. सवय झाली आहे का की लाईट्स कॅमेरा ऍक्शनची?
पहिले कधीच नव्हती आजपर्यंत सवय, फर्स्ट टाइम आहे कॅमेऱ्यासमोर.
हा, ओके. पण आहे ना, अनेकांना प्रश्न आहेत प्राजक्ता की बाबा कधी जमलं, कधी भेट झाली. तर मी जरा सुरुवातीपासूनच सुरुवात करते. मला सांग, एकतर लग्नाचा निर्णय हा अजिबात सोपा निर्णय नाहीये. तुम्ही दोघांनी तो निर्णय कधी घेतलाय की बाबा आता लग्न केलं पाहिजे? मे बी असं असतं ना की आधी लग्न करूया आणि मग म्हणजे विचार येतो, मग आपण ठरवायला सुरुवात करतो की मुलगा कसा असेल, काय असेल, व्हॉटएव्हर. सो तुमच्या आयुष्यात कधी ती मुवमेंट होती की नाही आता लग्न केलं पाहिजे बॉस? दादांना विचारूया का पहिले? शंभू दादा.
एक भेट आमची खूप अनएक्सपेक्टेड होती.
<laughs> मी सांगेन ती स्टोरी, ती खूप भारी स्टोरी आहे.
हा, येस. हा.
आणि म्हणजे मला तर वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच स्थळं सुरू झाली होती, कारण मी म्हणजे महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका करत होते, त्या भूमिकेमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचले होते.
हम्म. हम्म.
सो वेगवेगळ्या क्षेत्रातली स्थळं यायला सुरू झालं होतं.
हा.
पण माझं असं होतं की मला डिग्री कंप्लीट करायची आहे इंजिनिअरिंगची आणि मगच मी या गोष्टी करेन.
हम्म. हम्म.
पण ते घरी घरी असतं ना आपल्या वातावरण की आता झालं पाहिजे, आता केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
सो असं. आणि आमची भेट तर खूप खास होती.
हम्म.
मी एका फिल्मचं शूटिंग करत होते आणि त्याची नाईट शिफ्ट होती. सो आम्ही म्हणजे न्यू कन्स्ट्रक्शन झालं होतं होमचं आणि आम्ही असा विचार केला की आपल्याला नवीन घर आहे तर आपण देवालाही नवीन घर म्हणजे नवीन देवघर घेण्यासाठी आम्ही जात होतो.
हम्म. हम्म.
आणि सडनली ना एक असा एक मोठा ट्रक होता, मे बी तो ट्रक होता, तो आला आणि ते आमची गाडीला अशी थोडीशी धडक झाली. सो मला इतकं असं मी हायपर झाले की त्या ड्रायव्हरवर आम्ही चिडलो वगैरे की कळत नाही का वगैरे, मग तुमचा जो कोणी ओनर आहे त्यांना बोलवा वगैरे असं बोललो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्हाला माहिती नव्हतं की हे आहे ते.
ओनर आहेत. ओके. बापरे.
सो असं सगळं झालं आणि हो, इट्स फिल्मी आपण म्हणू शकतो.
हा. फिल्मी. हा हा.
आणि मग हे जेव्हा आले तेव्हा त्या ड्रायव्हरला त्यांनी अशा फुल ऑन हिरो स्टाईलमध्ये एक दोन ठेवून वगैरे दिल्या.
हा हा.
ॲक्च्युली त्यांनी ड्रिंक केलं तेव्हा मला ते करावं लागलं.
अच्छा, ड्रायव्हरने.
हां, हां.
हा.
एक्झॅक्टली. कारण तो म्हणजे तो खूप असं विचित्रच
हा.
हां.
काहीतरी बोलत होता आणि आम्ही काय म्हणत होतो तेही त्याला समजत नव्हतं.
हम्म, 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 हम्म.
आणि सेकंड थिंग म्हणजे मला हे प्रेशर होतं की आता गाडीचं तर नुकसान झालंय आणि मला नाईट शूटला जायचंय, तसंच मला शूटिंगला निघायचंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो ते आले आणि त्यांनी इतकी ती छान सगळी सिच्युएशन हँडल केली.
हम्म.
ते म्हटले की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी स्वतः सोडायला येतो तुम्हाला सेटवर वगैरे.
ओ, असं झालं तर.
असं सगळं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही खूप छान फ्रेंड्स झालो.
हा.
पण म्हणजे आता जेव्हा आमचं जमलं ना, तेव्हा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की मी कधीच ताई वगैरे नाही म्हणालो, म्हणजे तुम्हाला असं असं
हम्म. हम्म.
First day, from first day.
From first day.
अच्छा.
कारण मला ना त्या भूमिकेमुळे सगळ्यांनाच म्हणजे वयाने मोठे असतील किंवा लहान असतील तरी दादा ताई अशी म्हणायची सवय लागली आहे.
हा. त्या भूमिकेचा तो ऑरा एक आहे ना. हा.
सो मी त्यांना फर्स्ट डे पासून दादा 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 असं म्हणायचे.
ओ Shit, shit. हो.
पण मला हो हो हे खरं आहे. आणि जेव्हा त्यांनी मला हे असं सांगितलं की मी कधीच ताई नाही म्हणालो, मी मुद्दाम मॅडम म्हणायचो, कारण जेव्हा त्यांनी फर्स्ट टाइम मला बघितलं तेव्हाच त्यांना ते फिलिंग्ज माझ्याबद्दल आले असावेत.
हा. हम्म, हम्म.
ते आत्ता त्यांनी मला सांगितले खरं तर.
हा.
पण मी जेव्हा नंतर चॅट चेक केली ते म्हटलं की अरे यार खरंच आहे, ते मला कधीच ताई वगैरे काहीच नाही म्हणाले, ते ऑलवेज मला मॅडम वगैरे असंच म्हणायचे.
हम्म. हा.
आणि नंतर मग काही दिवसांनी घरी वगैरे विषय सुरू झाला लग्नाचा, असं तसं स्थळं वगैरे.
हम्म.
आणि फ्रेंड्स होतो आम्ही चांगले, अजूनही फ्रेंड्स आहोत चांगले. सो
पण मग दादा आत्ता मॅडम बोलणं बंद केलंय का अजूनही?
नाही, बंद केलं आता.
आता बंद केलं ना?
पूर्णपणे बंद केलं.
पूर्ण बंद नाही केलंय अजूनही? अच्छा.
मग जेव्हा घरी विषय सुरू झाला की लग्नाचा वगैरे, मग त्यांनी विचारलं की असं असं, तर मग मी म्हटलं की हा डिसिजन मी नाही घेऊ शकत, म्हटलं तुम्हाला घरी येऊन बोलावं लागेल.
हम्म.
मग ते घरी आले प्रॉपर, घरच्यांना विचारलं वगैरे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर घरी सगळे बोलले त्यांच्यासोबत की अशी अशी इंडस्ट्री आहे, फिल्म इंडस्ट्री आहे, हे क्षेत्र आहे, ते सोपं नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर ते सेटवर वगैरे यायचे. सेटवर त्यांनी सगळं बघितलं की कशा गोष्टी असतात. मग इवन लेट नाईट आपलं पॅकअप होतं किंवा ही खूप अशी ग्लॅमरस दुनिया आहे, पण ॲक्च्युली तसं नसतं.
या.
आणि मी खूप स्विच ऑन स्विच ऑफ करते, म्हणजे मी सेटवर ॲक्ट्रेस असते आणि घरी मी नॉर्मल प्राजक्ता असते, हे त्यांनी खूप जवळून बघितलं.
हम्म. हम्म. नॉर्मल. हा.
त्यांना तो एक विश्वास आला. म्हणजे त्यांचं पहिल्यापासून डिसाईड होतंच की जर मी करेन तर मी हिच्याशी करेन.
मला ऍक्च्युली मला त्यांना विचारायचंय.
माझं एम होतं डायरेक्ट.
एम होत. आता मला दादांकडनं ऐकायचंय. परत परत repeat.
नको नको नको.
Love at first sight नावाची एक गोष्ट असते. आता ते जे काही ड्रायव्हरला फटके दिले ते इम्प्रेस करण्यासाठी होते दादा का जे?
हा.
हा, तुम्ही नो डाऊट सांगितलं त्याची चुकी होती, पण कुठेतरी बाबा मुलगी इम्प्रेस झाली पाहिजे. That to Prajakta, जिला अख्खा महाराष्ट्र ओळखतो.
हा. आणि ती रोडवर होती, त्यामुळे तू आधी गाडीत जाऊन बस, मी बघतो त्याच्याकडे काय करायचं ते.
हा हा. हे बघ, तुला कळलं इंटेन्शन काय होतं, पण लव्ह ॲट फर्स्ट साईट होतं हे दादा.
हो.
हो.
आणि ऍक्च्युली कॉल पण, म्हणजे ज्यांनी कॉल केला होता तो पण यांच्या मोठ्या भावांना केला होता कॉल, पण ते लकीली ते बिझी होते समथिंग काही कामामध्ये, सो हे आले
हा हा.
त्यांचा फोन मी रिसीव्ह केला,
होते,
अच्छा.
त्यामुळे मी गेलो.
असं ते झालं.
पण तुम्हाला त्या डे वनला माहिती होतं की हिच्याशीच मी लग्न करणार जेव्हा?
नाही.
नाही, डिसाईड नव्हतं तेव्हा.
नाही, तेव्हा नव्हतं काय डिसाईड.
मग ती काय मुवमेंट होती की आता वाटलं की नाही बाबा आता ह्यांच्याशी लग्न केलं पाहिजे, विचारूया. किती मनाची किती तयारी केली तुम्ही तेव्हा?
जेव्हा ना फर्स्ट टाइम त्यांनी मला विचारलं होतं ना, तेव्हा तर मी नाही
खूप केलं.
हम्म.
म्हणाले होते, कारण ना त्यांची जॉईंट फॅमिली आहे आणि आमची जॉईंट फॅमिली म्हणजे आहे, पण सध्या तरी आता कामं वगैरे त्याच्यामुळे आम्ही थोडंसं आउटस्कटला राहतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण यांची जॉईंट फॅमिली आहे, सो मला इतकं टेन्शन आलं होतं की म्हटलं यांची जॉईंट फॅमिली आहे, सगळं एकत्र, घरी एवढे नंबर ऑफ पीपल आहेत, सो माझं कसं होईल, आणि त्याच्यात आपली फिल्म इंडस्ट्री.
हम्म. इंडस्ट्री या.
पण त्यांनी इतकं खूप म्हणजे सगळं मला आधी समजून सांगितलं.
हम्म.
म्हणजे जेव्हा असं डिसाईड झालं होतं की लग्न करायचंय आता, तेव्हा मी अशी खूप थोडी नर्वस, थोडीशी टेन्स्ड असायचे. मग ते स्वतः मम्मी पप्पा, म्हणजे त्यांचे मम्मी पप्पा, माझे मम्मी पप्पा यांनी मला खूप असं समजून सांगितलं की करेक्ट एजमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि काही टेन्शन नाही आहे, म्हणजे अगदी 10 मिनिटांच्या अंतरावर घर आहे दोघांची. <laughs> सो तुला कधीही काही वाटलं तरी तू जाऊ येऊ शकतेस.
ओके.
आणि मुळात मी असा मुलगा शोधत होते किंवा माझ्या घरच्यांना पण असा मुलगा अपेक्षित होता की जो या इंडस्ट्रीला किंवा माझं जे करिअर आहे त्याला सपोर्ट करेल.
हम्म. हम्म. खूप महत्वाचं आहे ना ते आपल्या फील्डमध्ये.
येस, कारण कित्येक अशी स्थळं येत होती, म्हणजे अगदी पॉलिटिकल असतील, बिझनेसमन्स असतील किंवा IAS, IPS, UPSC वगैरे त्या रिलेटेड सुद्धा खूप स्थळं आली.
येस.
नंतर म्हणजे असे वेगवेगळ्या क्षेत्रातले खूप येत होती. पण आम्ही कंडिशनच अशी पहिली घातली होती की इतकं आता करिअर उभं केलेलं आहे, सो त्या करिअरला सपोर्ट करणारा मुलगा आम्हाला हवा होता.
हम्म. मुलगा. हम्म.
आणि हे असं होते की तू आता शून्यातून सगळं विश्व निर्माण केलेलं आहेस, तर आम्ही तुला असं म्हणूच शकत नाही की तू तुझं करिअर स्टॉप कर, कारण तू स्वतः एक इंडिपेंडंट मुलगी आहेस, तर तुझं जे काही चालू आहे ते तू कर, आपण विन विन सिच्युएशन्समध्ये सगळ्या गोष्टी करू.
हम्म, हम्म.
हे त्यांचं वाक्य होतं आणि ते मला खूप छान वाटलं.
हम्म.
सो एक असं आपसुकच आमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण झाली आणि मग त्या गोष्टी घडल्या पुढे.
ओके दादा, तुम्ही सांगा मला, तुमच्यासाठी ती पहिली भेट कशी होती? नर्वसनेस होता, काय होता?
पहिली भेट एकदम नर्वस होतो मी, ब्लँक झालो होतो, कारण की इंडस्ट्रीसोबत माझा काय एकदम लांब लांबपर्यंत संबंधच नव्हता दूर.
हा. हा. हा.
पण अचानक सगळं होत गेलं आपोआप.
हम्म.
देवाचं असेल का,
पण ती आता जसं म्हणाली की ही फील्ड समजून घेणारा मुलगा तिला हवा होता आणि then she got you.
<laughs>
तुमच्या बाबतीमध्ये काय होतं? तुम्हाला कशा प्रकारची मुलगी हवी होती आणि ते सगळे गुण इकडे सापडले येऊन तुम्हाला?
सर्व गुण संपन्न.
अच्छा, ओके. हा, सर्व गुण संपन्न आहे तर.
हो हो.
आणि घरच्यांना, म्हणजे तू म्हणालीस की ते मगाशी की घरी येऊन बोलावं लागेल, आई नेहमी तुझ्या बरोबर असते प्राजक्ता प्रत्येक गोष्टीमध्ये.
हो हो.
आणि घरच्यांना कन्व्हिन्स करणं बिलकुल सोपं नसतं ना, ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज.
त्यांनी एक गोष्ट खूप छान केली की त्यांनी मला पटवण्याच्या आधी माझ्या घरच्यांना पटवलंय.
हा. घरच्यांना पटवलं.
सो <laughs> त्यांनी असं प्रॉपर प्लॅनिंग केलं होतं.
ओके, कसं काय? अच्छा, ओ आधीपासून
<laughs>
बोथ फॅमिलीज मला हँडल करायच्या होत्या, यांची पण.
तुमची पण आणि यांची पण. हा.
आधी ह्यांची फॅमिली हँडल केली पूर्णपणे.
आणि आता असं झालंय ना की माझ्यापेक्षा ते मम्मीशी, पप्पांशी, माझ्या भावाशी जास्त कनेक्टेड आहेत.
हम्म. हम्म.
सो ते खूप इझी गेलं त्यांना की ते म्हणजे मी पटवणं असं म्हणणार नाही, पण ते आमचं बॉन्डिंग खूप छान डेव्हलप झालं सगळ्याच गोष्टींनी.
तुम्ही तुमच्या घरी कसं सांगितलं?
अवघड होतं, पण शेवटी एम माझा फिक्स होता ना एकच.
होतं ते, पण घरचे लगेच हो म्हणाले का वेळ घेतला त्यांनी?
हो, नाही लगेच हो बोलले.
लगेच हो म्हणाले.
हो.
ओके. पण ना, हा, काम बघितलंय.
त्यांनी पण म्हणजे सगळं बघितलं की बाबा हां, काम बघितलं आणि अशी एक मुलगी की जिला अख्खा महाराष्ट्र ओळखतो आणि ती तेवढीच आध्यात्मिक आहे, ती तेवढीच संस्कारी आहे आणि त्यांचंही घर जे आहे ते एक नावाजलेली फॅमिली आहे.
हा. हम्म.
सो ते सगळंच छान असं जुळून आलं आणि मग पुढे.
आणि ना अनेकांना प्रश्न पडला असेल की काय बाबा नक्की होणारा नवरा करतो काय, तर आज जरा प्रेक्षकांना सांग, एक तर त्यांचं पूर्ण नाव सांग आधी आणि ते कुठल्या फील्डमध्ये आहेत, कारण हे कमेंटमध्ये प्रश्न येणार की काय करतात बाबा, इंडस्ट्रीतले नाहीयेत तर काय बिझनेस आहे.
नाही, माझं पहिल्यापासूनच डिसायडेड होतं की मला इंडस्ट्रीमधले नको आहेत, कारण शूटिंग आपण बाहेरही शूटिंग करतो, घरातही तेच ॲटमॉस्फिअर.
नको. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो मला असं होतं की जर मी कोणी लाईफ पार्टनर चूज करेन तर ते माझी फील्ड सोडूनच चूज करेन.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो ते बिझनेस करतात बेसिकली, त्यांचं फॅमिली बिझनेस पण आहे आणि मल्टिपल बिझनेसेस आहेत खरं तर, पण खूप मॅच्युअर्ड आहेत सगळ्याच म्हणजे दृष्टीने, ते प्रॅक्टिकल आहेत खूप.
हम्म, हम्म.
ते काय म्हणता येईल, मॅच्युअर्ड इन त्यांच्या बिझनेसमध्ये, कारण मीटिंग्ज वगैरे खूप फोकसफुली ते अटेंड करत असतात किंवा जेव्हा मी शूटिंगला असते तेव्हा पण आमचं छान कॉर्डिनेशन होतं की बाबा हा तू बिझी आहेस तर ठीक आहे, तू जेव्हा तुझा शॉट संपेल तेव्हा तू फोन कर, मग आपण निवांत बोलू वगैरे.
इतकं अंडरस्टँडिंग आहे तर ते खूप आहे.
येस, अंडरस्टँडिंग खूप आहे आणि माझ्यापेक्षा ते जास्त अंडरस्टँडेबल आहेत, कारण जेव्हा मी थोडीफार चिडते तेव्हा ते मला असं शांत करत असतात वगैरे.
मी ऍक्च्युली आता विचारणार होते की काय स्वभावातला सारखा गुण काय आहे दोघांच्या, कारण सगळेच गुण नो डाऊट अजिबात सारखे नसतात, पण एखादी अशी गोष्ट असते ना तिथे ती व्यक्ती क्लिक होते.
<laughs>
शंभू दादा मला सांगा, तुमच्या दोघांच्या स्वभावामधला कोणता गुण तुम्हाला सारखा वाटतो की सेम आहे, आणि एक गुण सांगा जो वेगळा वाटतो तुम्हाला.
सेम गुण म्हणता येईल तर तो दोघांचे नेचर सेम आहे.
अच्छा.
आणि
काय शांत स्वभावाचे आहात दोघेही? नाही.
नाही.
मी तर शांत.
हाय.
अरे अरे अरे, सारख्याचा इनफ.
<laughs>
हा, तुला काय वाटतं पण काय सिमिलॅरिटी आहे स्वभावात दोघांच्या, व्यक्तिमत्वात मे बी?
दुसरं
दोघं पण मी मॅच्युअर्ड आहोत त्या त्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आणि अंडरस्टँडिंग लेवल छान आहे दोघांमध्ये. लायकिंग बऱ्यापैकी गोष्टींमध्ये सेम आहे आणि अजून काय म्हणता येईल, मी थोडी लवकर चिडते पण ते थोडी थोडेसे टाइम घेतात
टाइम घेतात.
चिडायला टाइम घेतात.
चिडायला वगैरे.
ओके.
आणि बाकी तर काय छान आहे सगळं, केअरिंग नेचर आहे खूप त्यांचं.
ओके. काही दिवसांपूर्वी पोस्ट टाकली होती तिने पाहुणे मंडळींची, आणि त्याच्यानंतर आत्ताच काही दिवसांपूर्वी तिने आणखीन एक पोस्ट टाकली लग्न ठरल्याची. ऍक्च्युली ना बघण्याच्या कार्यक्रमामध्ये अनेक फनी इन्सिडेंट सुद्धा होतात जे तेव्हा सिरियस वाटतात बट नंतर ते फनी वाटतात. मला दोघांकडनं ऐकायला आवडेल, तुमचा जो काही तो बघण्याचा प्रोग्राम होता तो कसा होता, कोण सांगेल?
तेच सांगेल.
<laughs> ॲक्च्युली ना मला वायफट खर्च करायला आवडत नाही जास्त आणि हे लग्न कार्य या समारंभामध्ये ना खूप वायफट खर्च होतो असं मला वाटतं.
हम्म. खर्च होतो हो.
ठीक आहे, तुम्ही हौस मौस करू शकता, पण जिथे खर्च करणं गरजेचं आहे तिथे तुम्ही करावा असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
सो जेव्हा आमची मीटिंग बसली होती ना, तर नॉर्मली ना आपल्याकडे असं असतं की घरातली मोठी माणसं जाऊन मीटिंग करतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही असं काही ठेवलं नव्हतं. जे काही होईल ते आपल्या दोन्ही फॅमिलीजमध्ये, म्हणजे आम्ही स्वतः सुद्धा त्या मीटिंगला दोघंही हजर होतो.
हम्म. हम्म.
सो ज्या काही गोष्टी ठरवल्या ना की बाबा आपल्याला हे करणं गरजेचं आहे तर ते आपण करूयात.
हम्म.
माझा बेसिकली असा पॉइंट ऑफ व्ह्यू होता की मला रजिस्टर लग्न करायचं होतं, कारण बाकीच्या गोष्टी वगैरे म्हणजे असं, पण घरातल्या म्हणजे माझ्याही फॅमिलीचं आणि त्यांच्याही फॅमिलीचं असं म्हणणं आलं की आपण हे संस्कार असतात निदान, तर ते झाले पाहिजेत सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
हम्म. हम्म. हम्म.
सो आपण मग प्रॉपर लग्न करूयात, तर मग लिमिटेड लोकांमध्ये करूयात असं ठरलं.
हम्म.
आणि आत्ता सध्या साखरपुडा आहे, पण 2 महिन्यांपूर्वी खरं तर बघण्याचा कार्यक्रम झाला आणि ना <laughs> it's late post, but मी असे होते की यार स्टेजवर भाषण करणं सोपं आहे, पण बघण्याच्या कार्यक्रमाला खुर्चीत बसणं अवघड आहे.
हम्म. आणि तू ते आत्ता पोस्ट केलंस? ओ, okay. या. हा,
<laughs> सो त्यांची फॅमिली इतकी खरं तर समजून घेणारी आहे ना.
खरंय.
सो ते म्हटले की आपण बघण्याचा कार्यक्रम करू आणि त्याच्यातच आम्ही कुंकू लावून जातो,
कुंकू लावून जातो.
हम्म.
कुंकवाचा कार्यक्रमही करू. सो इतके सगळे समजून घेणारे आहेत आणि कुठल्या गोष्टीमध्ये रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. तुला जे करायचं ते कर, तुला जे आवडतं ते तू कर, असं आहे सगळं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा बघण्याचा कार्यक्रम होता तेव्हा ऑफकोर्स थोडंसं दडपण होतं.
हो हो हो.
आणि जेव्हा मला फर्स्ट टाइम बोलवलं की आता चला मुलीला बोलवा म्हणून, तर मी अशी 2 स्टेप आले आणि मी परत रिटर्न गेले होते, कारण धडधड धडधड असं खूप होत होतं.
हा.
पण छान झाला तो प्रोग्राम सुद्धा. अजून काही पोस्टिंग त्याचं बाकी आहे, सो मी टाकेल लवकर सोशल मीडियावर.
हम्म.
पण ह्यांचं एम खूप क्लिअर होतं की मला करायचंय तर हिच्याशीच लग्न करायचंय, आणि ते त्या पद्धतीनं स्वतःला ऍडजस्ट सुद्धा करत होते प्रत्येक गोष्टीमध्ये. सो ते मला खूप छान वाटलं की इतकं कोणी आजकाल करत नाही.
हम्म. करत नाही. बरोबर.
म्हणजे याचं मी एक्झाम्पल देईल की जेव्हा यांनी मला विचारलं होतं लग्नासाठी तेव्हा मी काही उत्तर दिलं नव्हतं, कारण छान म्हणजे फ्रेंडशिप आमची खूप छान होती.
हा.
पण जेव्हा लग्नासाठी विचारलं तेव्हा मला असं झालं की मी हो म्हणू की नाही
ते फ्रेंडशिप
जेव्हा
म्हणू.
ते लग्न, डेटिंग वगैरेची दादा फेज नव्हती का? डेटिंग डायरेक्टली फ्रेंडशिप आणि लग्नालाच विचारलं.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फ्रेंडशिप आणि लग्न. हा, आणि ते पण हिला ना डायरेक्ट मॉम सोबत त्यांच्यासोबत
डायरेक्ट सगळं होतं.
तिच्या आई बरोबर.
बोललो. हो, डायरेक्ट.
आणि जेव्हा त्यांनी मला विचारलं तेव्हा मी म्हटलं की तुम्ही नॉनव्हेज खाता का? ते म्हटले हो मी खातो नॉनव्हेज. तर मी म्हटलं की मला नॉनव्हेज खाणारा मुलगा नकोय.
हा.
मी सुद्धा स्वतः खात होते नॉनव्हेज, पण मी म्हटलं की मला नकोय मुलगा.
हम्म.
सो त्यांनी काय करावं, दुसऱ्या दिवशी जाऊन पंढरपूरला
सोडलं.
माळ घातली.
माळ घातली त्यांनी.
रोज नॉनव्हेज खात होतो मी. मी ऍक्च्युअली मी पैलवान क्षेत्रातून होतो, रेसलिंग.
ओ,
365 दिवस नॉनव्हेज खाणारा मुलगा तो फक्त माझ्यासाठी नॉनव्हेज सोडतो आणि माळ घातलीये त्यांनी.
तुम्ही माळ घातली?
सो
माळकरी.
अरे बाप, हे म्हणजे 8 महिने,
8 महिन्यांपासून.
<laughs>
आई, हे खूप मोठं सॅक्रिफाईस आहे म्हणेन मी, कारण
<laughs>
हो, खूप मोठं सॅक्रिफाईस.
सवय असते आपल्या घरातही सगळेजण खात असतात आणि मग अचानक बदल होतो असा.
नाही, त्यांच्या घरात आता ते एकमेव आहेत की जे नॉनव्हेज खात नाही, बाकी सगळे नॉनव्हेज खातात.
खातो.
कसं हे गट्स कुठून आणले? कारण लक्ष एम क्लिअर होतं म्हणून का दादा?
हो, पाहिजे तर हेच पाहिजे.
आई.
<laughs>
आणि ना दादांनी मस्त मेहंदी काढली आहे साखरपुड्यासाठी. जरा बघू, कॅमेराला दाखवा आमच्या.
आणि ही त्यांनी खास शोधून ठेवली होती की
ओके.
ही
मला ही मेहंदी
शंभू आणि
डिझाईन मी शोधून
काढायची.
प्राजक्ता शोधून ठेवली होती की हीच काढायची.
ठेवली होती. हो, हेच काढायची.
ओके, आणि इकडे बघू प्राजक्ता.
ही प्राजक्ता.
Prajakta.
त्यांनी दोन दोन वेळा तुझं नाव लिहिलं. तू बघू किती वेळा लिहिलेस?
मी SP लिहिलंय.
SP.
SP. अच्छा, पूर्ण ना.
हा, SP.
अच्छा, तारीख.
आणि दिस is the pose की प्रपोजची,
हा.
म्हणजे त्यांनी जेव्हा विचारलं वगैरे, सो तेव्हाच एक आठवण म्हणून मेहंदीमध्ये.
अच्छा, प्रपोजल झालाय? दादांनी गुडघ्यावर बसून प्रपोज केलाय?
नवरा
नाही अजून.
अजून नाही केलं, आज करेल.
आज करणार आहे.
आज करेल. हो, तो फेजच आमच्यात कधी आला नाही प्रपोजल करायचा.
ओके. हा. पण तुम्हाला म्हणजे प्रत्येक मुलीचं ना ऍक्च्युली स्वप्न असतं की आपल्या आयुष्यात जो कोणी मुलगा आहे त्याने गुडघ्यावर बसून प्रपोज करावं साखरपुड्याच्या आधी. तुम्ही असं काही प्लॅनिंग नाही केलं तिच्यासाठी किंवा तिला असं नव्हतं वाटत की बाबा करावं? एखादी मुलगी न कळत बोलून जाते.
डेटिंग वगैरे हे म्हणजे फर्स्ट डे पासून ते एकच आहे, डायरेक्ट लग्न असेल तर बोल.
हा.
नाही, कारण कसं असतं की आजकाल टाइमपास ही गोष्ट खूप चालू आहे.
बरोबर बरोबर.
सो म्हणजे आणि मी अशा क्षेत्रामध्ये आहे की मी क्रश खूप लोकांची आहे किंवा माझ्याशी लग्न करावं हे भरपूर लोकांना वाटतं.
हम्म.
इव्हन आत्ता जेव्हा हे पोस्टिंग झालं तेव्हा खूप लोक हर्ट झाले आणि मी त्यांचं हर्ट होणं समजू शकते. म्हणजे जेव्हा त्यांनी मला विचारलं होतं ना लग्नासाठी, तेव्हा मी त्यांना फर्स्ट टाइम हे बोलले होते की जेव्हा आपलं लग्न ठरेल तेव्हा खूप लोक हर्ट होतील. म्हणजे अनेक मुलं असतील किंवा काही मुलींचं पण प्रेम असतं ना, म्हणजे सो मुलं जे एक आयडियल पर्सन म्हणून आपल्याकडे बघत असतात ते खूप हर्ट होतील, फॅन्स हर्ट होतील.
हो हो हो. हम्म.
सो त्यांनाही पहिल्यांदाच ती गोष्ट मी क्लिअर केली होती. सो ती पण त्यांनी खूप छान मॅच्युरिटीने समजून घेतली आणि इंडस्ट्रीसुद्धा कशी आहे काय आहे हे सुद्धा त्यांनी स्वतः समजून घेतलं.
काय? हो हो.
म्हणजे मला आठवतंय की जेव्हा आमचा टिळा कुंकवाचा कार्यक्रम झाला होता माझ्या घरी, तेव्हा काही दिवसांनीच, म्हणजे मला वाटतं सेकंड डेलाच मी शूटला गेले होते
हम्म हम्म हम्म.
हम्म, हम्म.
आणि आदल्या दिवशीपर्यंत पण मी शूट करत होते. इव्हन आत्ता सुद्धा साखरपुड्याच्या टायमिंगला मी काल पुण्यात आले, काल पहाटे
काल पहाट.
पहाटे.
मी पुण्यात आले. सो मला फक्त एक दिवस प्रिपरेशनसाठी मिळाला आणि महिनाभर मी शूटिंग करत होते. जळगावला एका फिल्मचं शूट चालू आहे. सो ते जे प्रिपरेशन होतं ना ते सगळं इकडे होतं, ती रिस्पॉन्सिबिलिटी, मग ते सगळं मॅनेज करणं,
मॅनेज करणं.
मॅनेज करणं
सगळे फोन कॉल्स वगैरे हे ते, म्हणजे केक वगैरे सुद्धा किंवा काय अजून बाकीच्या गोष्टी, गिफ्ट्स वगैरे सुद्धा आम्ही सगळ्या फोनवर डिस्कस केल्या.
बरेच.
म्हणजे त्यांचं असं क्लिअर आहे की तुझं जे डेडिकेशन आहे towards your career, towards your field, so ते तसंच ठेवायचं आहे आपल्याला पुढे पण, आणि त्याच्या बरोबरीनं आपल्याला संसार वगैरे करायचा आहे, हे त्यांचं खूप क्लिअर आहे.
हम्म हम्म.
म्हणजे मला एक गुण त्यांचा हा आवडतो ना की खूप क्लिअर विजन आहे, जे काही करायचं ते प्रॉपर प्लॅनिंग करून हे हे आपल्याला अचीव करायचं आहे. सो अशा दृष्टीने त्यांची वाटचाल असते. आणि माझं असं आहे की <laughs> ठीक आहे करूयात वगैरे असं.
करूया, गो विथ the फ्लो.
करूया करूया.
तिने आत्ता एक छान उल्लेख केला की अनेक जण कमेंट करतात की आणि हर्ट होतील ऑब्व्हियसली.
हा बरोबर.
आता आज साखरपुडा आहे आणि आता ती तुमचीच आहे, तर सगळ्या फॅन्सला तुम्हाला आज तुमच्या मनातला काय मेसेज द्यायला आवडेल? 9 तारखेला या का सगळ्यांनी राखी बांधून घ्यायला?
<laughs>
<laughs> काय काय तुम्हाला सांगायला आवडेल तिच्या सगळ्या चाहत्यांना की ज्यांची ती क्रश आहे बाबा, काय सांगाल?
9 तारखेला या ना सगळं राख्या बांधून घ्या आता.
आई ग, पण खरंच 100%.
100% she is mine.
ओ, किती मस्त. पण खरंच खूप छान वाटलं तुमच्या दोघांना एकत्र बघून आणि आत्ता ऍक्च्युली फंक्शन चालू होणार आहेत, सो एन्जॉय करा ही मुवमेंट आणि all the very best Prajakta आणि शंभूदादा
येस,
Thank you.
आणि शीतल सूर्यवंशी की जिने हे सगळं जमवून आणलंय तिलाही thank you so much.
घडवून आणलं. आणि खास हे सगळं जे काही आहे एंगेजमेंटचं, ते सगळं planning as a friend, as a management, as a manager आणि ॲज अ बेस्ट फ्रेंड माझी मोठी ताई म्हणून सगळं शीतलताई हँडल करते.
हां. हो हो
ही सगळी सुंदर मी जे काही रेडी झाले ती सुद्धा
हो हो,
हे पण पूर्ण
तिच्यामुळेच.
त्यांचं क्रेडिट आहे.
त्यांचं.
हो हो,
सो thanks to शीतलताई also.
Yes, thank you.
आणि तुला सुद्धा की तू एवढं वेळात वेळ काढून आमच्यासाठी आली.
आणि मला जेव्हा याबद्दल कळलं ना, मी इतकी खुश झाले. मी म्हटलं बाबा इथे तर मी जाणार आहे.
<laughs>
पण खरंच मस्त वाटलं दोघांनाही भेटून. ऑल the very best आणि
Thank you,
Thank you,
enjoy करा पुढच्या सगळ्या moments.
thank you. आणि Rajshri मराठीला सुद्धा thank you की आम्ही आत्तापर्यंत कुठेच हे ओपन केलं नाही, फर्स्ट टाइम तुमच्याच
thank you,
हां,
प्लॅटफॉर्मवर आम्ही इंटरव्ह्यू देतोय. So thank you so much. आणि इतके छान गप्पा मारल्या, खूप भारी वाटलं.
Yes, thank you.
thank.